महाराष्ट्रामध्ये कायदा व सुव्यवस्थेच्या नावानं जो काय बट्ट्याबोळ सुरू आहे, कायदा व सुव्यवस्थेची अजिबात महाराष्ट्रामध्ये गोष्ट राहिलेली नाही. आणि ज्या प्रकारच्या रोज अत्याचाराच्या घटना समोर येत आहे त्यावरून पोलीस प्रशासन गुन्हेगारीचं राजकीयकरण आणि राजकारणाचं गुन्हेगारीकरण थांबवून यातून महाराष्ट्राला मुक्त करायचं असेल, गुन्हेगारीचं राजकीयकरण आणि राजकारणाचं गुन्हेगारीकरण थांबवायचं असेल तर पोलीस प्रशासनानं सक्रिय होणं गरजेचं आहे. पोलीस प्रशासनाला जनतेची साथ आणि जनतेला पोलीस प्रशासनाची साथ असल्यास मिळाली तर राजकारणाचं गुन्हेगारीकरण आणि गुन्हेगारीचं राजकीयकरण हे थांबल्याशिवाय राहणार नाही. पोलीस आणि जनता हे मैत्रीच्या भावनेनं एकत्र येऊन यावरती काम करणं गरजेचं आहे. कारण महाराष्ट्रातील पोलीस प्रशासन अत्यंत सक्रिय आहे, कार्यक्षम आहे. महाराष्ट्रातील पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवरती अजिबात संशय नाही, कसलाही शंका नाही. महाराष्ट्रातील पोलीस प्रशासन हे कार्यक्षम आहे, सक्रिय आहे, परंतु राजकीय हस्तक्षेप, चुकीचा हस्तक्षेप, राजकीय बेकायदेशीर हस्तक्षेपामुळं की काय अनेक वेळा पोलीस प्रशासनाचा नाईलाज होतो. म्हणून पोलीस प्रशासनामध्ये राजकीय हस्तक्षेप थांबला पाहिजे. खरं तर जसं न्यायालयाला स्वायत्तता आहे तसं पोलीस प्रशासनाला सुद्धा स्वायत्तता असली पाहिजे, ह्या भूमिकेचा मी आहे. खरं तर पोलिसांनी सुद्धा, पोलीस प्रशासनाने सुद्धा कोणत्याही प्रकारचा गैरकारभार आणि गैरकारभार असेल, बेकायदेशीर जर एखादा राजकीय हस्तक्षेप होऊ लागला, मग तो मंत्री असेल, आमदार, खासदार आणि नंतर मुख्यमंत्री, नंतर गृहमंत्र्याचा सुद्धा बेकायदेशीर आदेश असेल, बेकायदेशीर पोलीस प्रशासनामध्ये जर हस्तक्षेप असेल तर ते सुद्धा पोलिसांनी ते धुडकवण्याची ताकद ठेवा. कारण भारतीय संविधानानं तुमच्या अंगावरती, पोलीस प्रशासनाच्या अंगावर जी वर्दी दिली, ती वर्दीची ती ताकद आहे, ते वर्दीचा तो सन्मान आहे, तो वर्दीची तो इज्जत आहे, ते राखण्याचा प्रयत्न करा. सगळेच पोलीस तसे नाही, पोलीस प्रशासनामध्ये सगळेच अधिकारी, सगळेच पोलीस कर्मचारी काय ते कायदे सगळेच वाईट नाहीत. काही पोलीस प्रशासना म्हणजे काही चुकीच्या पोलीस कर्मचाऱ्यामुळं, काही चुकीच्या बेकायदेशीर कृत्याला पाठबळ देणाऱ्या काही पोलीस अधिकाऱ्यांच्या चुकीच्या गोष्टीमुळे संबंध पोलीस प्रशासन बदनाम होते.
काय तर पोलीस प्रशासन तसं चांगलं आहे, परंतु कोणत्याही प्रकारचा राजकीय हस्तक्षेप पोलीस प्रशासनामध्ये असू नये. पोलीस प्रशासनाला माझं सांगणं आहे, नम्र आव्हान आहे की तुम्ही तुमच्या वर्दीचा सन्मान राखा. तुमच्या अंगावरती जी वर्दी दिलेली आहे ते जनतेच्या रक्षणासाठी, कायद्याच्या रक्षण आणि संवर्धनासाठी दिलेलं आहे. कोणत्याही राजकीय पुढाऱ्याच्या सोयीसाठी वर्दीचा अपमान करू नका, अशा प्रकारचं आव्हान करतो आहे. आणि जर पोलीस प्रशासनाला जनतेची साथ मिळाली आणि जनतेच्या आंदोलनाला, जनतेच्या न्याय आंदोलनाला पोलीस प्रशासनाचं सहकार्य लाभलं तर राजकारणातील गुन्हेगारीकरण आणि गुन्हेगारातील राजकीयकरण हे संपल्याशिवाय राहणार नाही. पोलीस प्रशासन आणि जनता हे हातात हात घालून फार मोठं महाराष्ट्रामध्ये काम करू शकतात, महाराष्ट्राला गुन्हेगारीपासून वाचवू शकतात. आज जे महाराष्ट्रात सुरू आहे ते पाहिल्यानंतर याच्यात कोणताही राजकीय पुढारी याच्यावरती उपाय काढणार नाही. कोणताही राजकीय पुढारी हे जे काही महाराष्ट्रात चाललेलं आहे ते राजकीय नेत्यामुळं बंद होणार नाही. तर यासाठी जनतेला आणि पोलीस प्रशासनालाच हातात हात घालून काम करावं लागेल. खरं तर आदरणीय माननीय तुकाराम मुंडेसारखे अधिकारी पोलीस प्रशासनामध्ये असायला हवे. तुकाराम मुंडेसारखे अधिकारी पोलीस प्रशासनामध्ये असायला हवे आणि तसे अधिकारी पोलीस प्रशासन अत्यंत चांगले अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, परंतु त्यांना हे राजकीय हस्तक्षेपामुळं त्यांचा इच्छा असूनही त्यांचं चांगलं काम करण्यामध्ये हे राजकीय हस्तक्षेप हे अडथळा ठरत आहे. आणि म्हणून तुम्ही या राजकीय हस्तक्षेप हे धुडकवण्याचा प्रयत्न करा. कित्येक उदाहरण पाहिलं की एक चांगला अधिकारी जर असेल आणि तो चांगलं काम करत असेल तर त्या अधिकाऱ्याची लगेच बदली होती. आणि अशा अधिकाऱ्याची बदली झाली तर त्या अधिकाऱ्याची बदली रोखा, बदली थांबवण्यात यावी म्हणून कितीतरी वेळा जनतेनं आंदोलन केलेलं आहे, जनतेने मोर्चे काढलेले आहेत. तोच अधिकारी आमच्या भागात पाहिजे. चांगला अधिकारी असेल तर जनता त्या अधिकाऱ्याच्या पाठीमागं उभा राहते. आणि म्हणून मी पुन्हा एकदा सांगतोय की हे जे सध्या जे महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, कायद्याची भीती राहिली नाही. अहो, माणसं माणसं इतक्या बेकार पद्धतीने, इतक्या अमानुष पद्धतीने माणसं माणसाला मारायला लागलेलं आहे. माणसामध्ये आज असुरक्षितता निर्माण होते, घटना घडतात, रोज माऱ्या माऱ्या, रोज खून, रोज दरोडे, रोज गरिबावरती अत्याचार. हे पाहिल्यानंतर महाराष्ट्रामध्ये सरकार नावाची गोष्ट आहे का नाही? महाराष्ट्रामध्ये पोलीस प्रशासन नावाचं काय आहे का नाही?
आणि म्हणून आता जनतेनं समोर यावं, जनतेनेच जन आंदोलन करावं आणि पोलिसांनी, पोलीस प्रशासनाने आपल्या वर्दीचा इमान राखा, ठाम भूमिका घ्या. कायद्यानं आणि संविधानानं तुम्हाला ताकद दिली, त्याच्याशी मान राखून काम करा. जर एखादा राजकीय पुढे मुख्यमंत्री जरी आडवा आला, मुख्यमंत्र्यांनी तुमच्यावरती जर कारवाई केली तर जनता तुमच्या पाठीशी उभा राहील, लक्षात घ्या. जनता हीच खरी तुमच्या पाठीमागची असणारी ताकद आहे. जनतेसाठी पोलीस प्रशासनानं काम करावं आणि चांगल्या पोलीस प्रशासन जर चांगलं काम करत असेल तर जनतेने पोलीस प्रशासनाला सहकार्य द्यावं आणि या पोलीस आणि जनता या मित्रत्वाच्या नात्यानं महाराष्ट्रामध्ये कायदा व सुव्यवस्था हे चांगली राखूया, गुन्हेगार मुक्त आणि दहशत मुक्त महाराष्ट्र करूया.